तर श्रिया आयुष्यात आल्यानंतर तुमच्या दोघांचं आयुष्य ऑफकोर्स बदललं असेल. ते कशा पद्धतीने बदललं आणि सचिन सर, तुमचं आणि श्रेयाचं नातं कसं आहे हे आम्हाला ऐकायला आवडेल, कारण आम्ही सोशल मीडियावर खूप बघत असतो तुमचे फोटोज. सो तुमच्या दोघांचं नातं कसं आहे?
नाही, we are best of the friends, best of friends. म्हणजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं काहीही नाही आहे की आम्ही एकमेकांशी बोलू नाही शकत. म्हणजे तिला आम्ही दोघांनी असं ठेवलेलं आहे की शी हॅज टू बी अशी, तिला कुठलंही ऑकवर्डनेस वाटला नाही पाहिजे काहीही सांगायला, बोलायला, शेअर करायला आमच्याबरोबर. तेवढी मोकळीक लहानपणापासून तिला आम्ही दोघांनी दिलेली आहे. आणि आता तर काय म्हणजे ती मोकळीक लहानपणापासून असल्यामुळे आता ती काय वाटेल ते बोलते आम्हाला. आणि पण तिची दादागिरी पण चालते, घाबरते सुद्धा.
<laughs> नाही, नाही, तिची दादागिरी माझ्यावरती चालते, पण मी नेहमीच तिला बागुलबुवा ठेवला होता वडिलांचा. ते त्यांच्या लक्षात कधी आलं नसेल ते, पण एक आई म्हणून मी एक बागुलबुवा ठेवलाच होता की पप्पांचं बघ, म्हणजे पप्पा मला माहिती आहेत काही असं करणार नाही, पण मी तिच्या मनात ते, कारण त्या वेळेपर्यंत हल्ली मी बघितलंय ना मुलींचं बघ, म्हणजे दोन पेरेंट्सपैकी एखाद्या पेरेंटनी एक ते गुड कॉप बॅड कॉपचं, बॅड कॉप असं अगदी बॅड कॉप नका घेऊ, पण एक कोणाचा तरी धाक असला पाहिजे तसा.
असलाच पाहिजे.
तर ते एक माझ्याशी खूप मैत्री आणि माझ्याशी सगळं, म्हणजे ती मला वाटेल ते बोलेल, पण ती पप्पांशी नाही असं कधी बोलणार, कधीच नाही बोलणार ते.
आणि मी सुद्धा माझ्या बायकोला किंवा माझ्या मुलीला जर हात लावला असेल तर तो प्रेमानेच.